लोकसभा निवडणुकीचे वारे देशात वाहू लागले आहेत. राज्यात भाजप महायुतीने पंचेचाळीस जागा जिंकण्याचा निर्धार केला आहे. त्या निर्धारानुसार भाजपने कंबर कसली असून नुकतीच मतदारसंघनिहाय निरीक्षकांची घोषणा केली आहे. त्यात राज्याचे वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्याकडे बीड लोकसभेची जबाबदारी देण्यात आली आहे. विशेष म्हणजे मुनगंटीवार हे चंद्रपूर लोकसभेचे उमेदवार असतील अशी चर्चा मागील काही दिवसांपासून जिल्ह्यात आहे. दोन हजार एकोणीसमध्ये राज्यात मोदी लाट होती, मात्र चंद्रपूर येथे काँग्रेसचे बाळू धानोरकर यांनी मोदी लाट रोखली. केंद्रीय गृहराज्यमंत्री हंसराज अहिर यांना पराभवाचा सामना करावा लागला होता. या पराभवानंतर भाजप पक्षश्रेष्ठींनी चंद्रपूर लोकसभेवर लक्ष केंद्रित केले आहे. चांगला तगडा उमेदवार देऊन कोणत्याही परिस्थितीत ही जागा जिंकण्याची तयारी भाजपने केली आहे. यासाठी केंद्रीय मंत्री हरदीप सिंग पुरी यांनी दोन वेळा जिल्ह्याचा दौरा केला आहे. तेव्हापासून वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांना लोकसभेत पाठविले जाईल अशी चर्चा आहे. अशात आता भाजप पक्षश्रेष्ठींनी मुनगंटीवार यांची बीड लोकसभेचे निरीक्षक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. स्थानिक मतदारसंघाचा आढावा घेण्यासोबतच स्थानिक आमदार, खासदार, पदाधिकारी यांच्याशी संवाद साधून पक्षश्रेष्ठींना अहवाल पाठविण्याची मोठी जबाबदारी दिली आहे. विशेष म्हणजे भाजप पक्षश्रेष्ठींनी चंद्रपूर लोकसभा क्षेत्रात निरीक्षक नियुक्त केलेला नाही. त्यामुळे या क्षेत्रातून भाजपचा उमेदवार कोण राहणार याविषयी केवळ तर्कवितर्क लढविले जात आहे.